म्हणजे मी सांगेन ना की आयुष्यातली गणितं जी सोपी होत आहेत ती फक्त आणि फक्त शाळेमुळे होत आहेत. म्हणजे मी तुम्हाला सांगेल, एक किस्सा सांगतो. बिग बॉसमध्ये एक राऊंड होता, dog and the bone task, आणि खूप फ्रॅक्शन ऑफ सेकंडमध्ये मी तो बोन उचलला होता आणि सगळे चाट पडले होते की अरे हा किती फास्ट याचा रिॲक्शन आहे. किंवा एक डायमंड उचलायचा टास्क होता, तो खूप फास्ट मी उचलला होता. हे जे काही मी टास्क करायचो ना, हे खरं तर मी माझ्या शाळेमध्येच केले. मी खूप स्पोर्ट्समध्ये ॲक्टिव्ह होतो, मैदानी खेळ, बाहेर खेळायचो मी. तर मी तो मुलगा होतो जो कधीच व्हिडिओ गेममध्ये रमला नाही, जे आताच्या पिढ्यांमध्ये आपण बघतो. मी तो होतो की ज्याला मैदानी खेळ आवडायचे. आणि आजही तुम्ही बघा ना, माझ्या घरात जर तुम्ही विचारलं तर सगळ्यात मस्तीखोर आमच्या घरामधले मधला मीच आहे. <laughs> माझ्यामधला स्टुडंट आजही जिवंत आहे. मी आजही नवनव्या गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करतो, आजही कुठेतरी काहीतरी वाचत असतो, कुठे काही ना काहीतरी नवीन शिकत असतो. तर हा जो काही विद्यार्थी जिवंत माझ्यात आहे तो फक्त आणि फक्त माझ्या शाळेमुळे आहे, मला भेटलेल्या असंख्य गुरूंमुळे आहे. तर तुम्हीही तुमच्यातला वेगवेगळा टप्प्यातला वेगवेगळा गुरु नेहमी शोधत राहा, तुमच्यातला विद्यार्थी जिवंत ठेवा आणि आपल्या शाळेला अभिमान वाटेल असाच विद्यार्थी नित्यनेमाने पुढे जात राहावा.
नमस्कार मंडळी, गावाकडच्या वाटा माझी शाळा माझी आठवण या खास मालिकेत आपलं स्वागत आहे. आज आपल्यासमोर आहेत आरोग्यविषयक मार्गदर्शक, समाजसेवक आणि M D medicine doctor Utkarsh Shinde sir. त्यांच्या गायकीबद्दल, त्यांच्या समाजसेवेच्या कामाबद्दल खूप कमी लोकांना माहिती आहे असं नाही आहे, भरपूर लोकांना माहिती आहे, पण त्यांच्या सामाजिक कामाबद्दल आणि गायकीबद्दल खूप कमी लोकांना माहिती आहे असं समजू नका. ओघाओघाने त्यांच्या मुलाखतीमध्ये तुम्हाला ते सगळा अनुभव मिळेल की त्यांना गाण्याची आवड कुठून निर्माण झाली, शाळेत केलेल्या गमती जमती, शाळेत केलेली दंगामस्ती, पुन्हा आईबाबांचा आदर्श कसा ठेवणं, आणि आदर्श म्हणजे आदर्श ठेवणं म्हणजे त्यांच्या आज्ञेत राहणं आणि त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण पुढचं पाऊल कसं चालावं हे त्यांच्याकडनं शिकण्यासारखं आहे. म्हणून आपण त्यांना आज माझी शाळा माझी आठवण या सरात आमंत्रण केलंय. नमस्कार सर.
नमस्कार सर. नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे, तुमच्या सर्व व्ह्युअर्सचे मी खूप आभार मानतो की तुम्ही अशा कॉन्टेंटला देखील इतकं प्रेम देताय, कारण का असे कॉन्टेंट खूप कमी होत आहेत खरं तर.
हो.
जिकडे बघावं तिकडे वेगळं जे ट्रेंडमध्ये असतं त्याच्याकडे कल असतो माणसाचा, पण तुम्ही एक वेगळा कॉन्टेंट घेऊन आलात आणि शाळेबद्दल हा विषय होता म्हणून मला खूप आवडलं की नक्कीच मी म्हटलं तुमच्याबरोबर वेळ घालवेन मी या विषयावरती. तर तुमचे स्वागत आहे आणि खूप छान वाटतंय. तर शाळेबद्दल खरं तर ना मी माझे ऋण आपण म्हणतो ना, तर हे फेडता येणार नाहीत माझ्या शाळेबद्दलचे. मी घडलो किंवा उत्कर्षाचा तुम्हाला उत्कर्ष जो दिसतोय जिकडे तिकडे, तो फक्त आणि फक्त माझ्या शाळेमुळे आहे, त्या शिक्षणामुळे, त्या गुरूंमुळे आहे. शाळेमध्ये असताना सगळ्यांना वाटतं की आत्ता आत्ता मला बघून सगळ्यांना तुम्ही बघितलं असेल, अरे हा ऑलराऊंडर आहे, मास्टर माइंड आहे, हा टास्क खेळतो, हे सगळं सगळ्यांनी बघितलंय.
हो. बरोबर.
पण हे सगळ्याचं जे काही मला मिळालंय ना, हे सगळं शाळेतून मिळालंय. मी शाळेमध्ये खूप मस्ती करायचो, खूप दंगा करायचो. म्हणजे तुम्हाला किस्सा म्हणून सांगतो, शाळेमध्ये मधली सुट्टी झाली तर माझ्या शाळेचं नाव M T S Khalsa high school, master Tarasingh high school, Goregaon Bangur Nagar.
हो.
आणि त्या शाळेमध्ये मी शिक्षण घेतलं. आणि तर मधल्या सुट्टीमध्ये सुट्टी झाली सुरू की मी आणि माझे जे ग्रुप होता माझा, आम्ही त्या
हे कोणत्या इयत्तेतलं सांगताय तुम्ही?
चौथी पाचवी नंतर जे मस्ती सुरू होते, तर पाचवीमध्ये आल्या आल्या मी मधल्या सुट्टीमध्ये बेंच वाजवायचो, गाणं गायचो, बेंच वाजवायचो आणि इतकी मस्ती करायचो, इथून उड्या तिथून उड्या.
Okay, okay. ओके. Okay.
तर माझा ग्रुपच असा मस्ती मस्ती मुलाचा होता, मस्ती करणाऱ्या. तर बेंच वाजवायचो, तर त्याच्या खाली जो वर्ग होता त्याच्या सिलिंगचा ना पोपडा पडला होता एके दिवशी.
अच्छा.
आम्ही इतकं वाजवायचो इतकं वाजवायचो, त्याचा पोपडा पडला आणि ती सिलिंगचा जो भाग पडला तो डायरेक्ट दुसऱ्या मुलाच्या अंगावरती पडला, खालच्या वर्गातल्या.
म्हणजे खालच्या वर्गातल्या.
बरं, तिथे त्या वर्गात माझा मोठा भाऊ होता शिकायला. <laughs> तर ही जी मस्ती मी केलेली ही घरी कळणारच होती. पण झालं काय की आमच्या शिक्षकांनी विचारलं, अरे कोण आहे, कोण आहे तो मुलगा, कोण आहे असं वाजवतो वगैरे. मग सगळ्यांनी सांगितलं उत्कर्ष उत्कर्ष. तर मला आणि माझ्या त्या दोन मित्रांना आमच्या प्रिन्सिपलने म्हणाले की तुला आणि तुझ्या ह्या पूर्ण ग्रुपला ह्यांना कळालं पाहिजे की शाळा कशी जपायची, कशी छान ठेवायची, आपली शाळा आहे.
बरोबर.
म्हणून ती शिक्षा नव्हती, एक समज देण्यासाठी ना की आपण आपल्या स्वच्छता कशी राखली पाहिजे किंवा आपण नुकसान का कसं नाही केलं पाहिजे.
समजलं. बरोबर.
तर तो पूर्ण शाळेचा पटांगण, भिंती सगळं मला पुसायला सांगितलं होतं.
अरे बापरे!
<laughs> तर मी आणि माझे दोन मित्र आम्ही हर एक फ्लोअर पुसायला निघालो. तर आमचे प्रिन्सिपल सर बघायचे, हा पुसतात का बरोबर हे तीन मुलं. ते गेले का मी त्या दोन मुलांना काम लावलं, पुसा रे तुम्ही दोघे. आणि मी तसा काही मॉनिटर आहे त्यांचा, बॉस व्हायचो मी त्यांचा.
बॉस बॉस व्हायचं. <laughs>
असं करत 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 आम्ही एका वर्गापर्यंत आलो. त्या वर्गाचा दरवाजा आता पुसायला त्या दोन मुलांना मी सांगितलं, हे पुसा रे आता नीट पुसा सगळं छान, कारण मुलांचे पाय वगैरे लागले असायचे. तितक्यात माझे प्रिन्सिपल सर आले आणि प्रिन्सिपल सर आले का त्यांना बघून लगेच आता मला पुसावं लागणार.
बरोबर.
तर मी गडबडीने काय केलं, तो फडका घेतला, त्या बादलीमध्ये असा टाकला आणि पुसण्यासाठी आम्ही तिघांनी फोर्स लावला. तर ते दार उघडून आम्ही तिघेही आत, ती बकेट पण उलटी झाली. आणि जेव्हा मी असं आत गेलो तर समोर माझ्या भावाचाच वर्ग होता तो.
अच्छा.
<laughs> आणि माझ्या भावाने सगळा प्रकार घरी सांगितला, या इतकी मस्ती करतो शाळेत, याला अशी अशी शिक्षा मिळते बघ, हा माझी इज्जत घालवतो सगळी शाळेत. आणि
पण ती शिक्षा असं नव्हती ना तर हां, हां.
शिक्षा नव्हती. मी तर म्हणेन ना, त्या गोष्टीमुळे मला कळालं की बघा शिक्षा काय असते ना, की तुम्हाला कोंबडा म्हणून उभं केलं किंवा तुम्हाला छड्या मारल्या किंवा अशा बऱ्याच वेगळ्या.
बरोबर. काही हां, वनवा उभा केला.
इथे मला ना एक वेगळी शिक्षा होती. वेगळी शिक्षा म्हणण्यापेक्षा मला एक शिकवण दिली गेली की तू हा परिसर सगळा स्वच्छ कर, तू परिसर घाण केल्यास, वाजवल्यास, ते पोपडा पाडलास तर परत तू छान ठेवायचं सगळं.
बरोबर, बरोबर. बरोबर.
आणि ते गमतीशीर होतं खरं तर. तर मला असं वाटतं अशा काही गोष्टीतून ह्या सगळ्या गोष्टी आठवतात. आजही आमच्या घरामध्ये डिस्कशन होतं की उत्कर्ष किती मस्ती करायचा शाळेत. म्हणजे मी गायक होण्यामागे तुम्हाला एक किस्सा सांगेन की आयुष्यातलं पहिला अवॉर्ड जेव्हा मिळतं ना, तो किस्सा खूप मस्तीखोर आहे, मस्तीशीर आहे, गमतीशीर असला कसा की की आमच्या टीचर होत्या रीना मॅडम, त्या आम्हाला मॅथ्स शिकवायच्या आणि माझा न आवडता सब्जेक्ट म्हणजे मॅथ्स.
नाही.
मला मॅथ्स कधीच आवडायचं नाही.
आवडायचं नाही.
तर मॅथ्सचा तो वर्ग मला ना जॉमेट्री आणि हे बरेच ट्रिग्नोमॅट्री आणि असं काय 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 असायचं त्यावेळेला, अल्जिब्रा अल्जिब्रा जॉमेट्री होतं, त्या त्या ग्राफ बुक एक असायचं, ते बुकच मी घेऊन नव्हतं गेलो. तर मला आता ओरडा पडणार, तर मग मी शक्कल लढवली मॅडमला, म्हटलं मॅडम खाली आहे ना तिथे वर्गात खालच्या हॉलमध्ये कॉम्पिटिशन सुरू आहे सिंगिंगचं, तर मला पण तिथे जायचं आहे.
बरोबर.
तर मॅडमला वाटलं अरे हा सिंगरचा मुलगा आहे, खरंच याला बोलवलं असेल. तर मॅडम म्हणला you can go. आणि मी गेलो खाली. मला काही माहिती नव्हतं की कुठलं कॉम्पिटिशन सुरू आहे, कुठलं गाणं गायचं आहे, काय गायचं आहे. पण मी सहज आता आलोच आहे तर ऐकलं आणि बसलो, एंट्री दिली. आणि मग तेव्हा लडकी बडी अंजानी है, सपना है सच है कहाणी, तेव्हा हे खूप हिट गाणं होतं ते शाहरुख खानचं, ते गाणं मी गायलं आणि मग मी जिंकलो.
हां, ते टॉपचं गाणं त्या काळातलं. हं.
आणि मग असं ते म्युझिक, मॅथ्स, मस्ती हे सगळं म म म करत आलो.
बरोबर.
हे झालं म्युझिकचं. आता ऍक्टिंग करतोय बऱ्याच फिल्म्समध्ये, महेश मांजरेकर सरांबरोबर करतोय, प्रकाश पवार सरांबरोबर करतोय, गणेश आचार्य सरांबरोबर करतोय. पण ऍक्टिंग कधी केली म्हणजे बिग बॉसमध्ये तुम्ही बघितलं असेल की महेश सर मला विचारतात की उत्कर्ष तू ऍक्टिंग करायला हवी, पण त्यांनी ऑब्झर्व केलं होतं मला.
बरोबर. त्यांनी ऑब्झर्व्ह केलं होतं तुम्हाला ते.
पण हा जो मस्ती माझ्यामध्ये, हा ही जी मस्ती भरलेली आहे ना, त्याचा किस्सा तुम्हाला सांगतो की लहानपणी शाळेमध्ये ड्रामा सुरू होता आमच्या शाळेत आणि सिलेक्टेड मुलं ड्रामा करत होती. शोलेचा एक सीन सुरू होता, अरे ओ कालिया कितने आदमी थे ना वगैरे वगैरे, अरे ओ सांबा कितने आदमी थे.
हां, हां. किती
मग कालियाला विचारतात गब्बर सिंग, तो सीन सुरू होता. आणि तो जो गब्बर सिंगचा मुलगा रोल करत होता, गब्बर सिंगचा रोल करणारा मुलगा, त्याला तो ना ती शब्दफेक तशी इम्पॅक्टफुल होत नव्हती, पण आम्ही त्या टोनमध्ये आणि आम्ही गर्दीमध्ये होतो सगळे मित्र आणि मी बघत होतो काय चाललंय.
त्या टोनमध्ये.
आणि जेव्हा तो डायलॉग आला अरे ओ सांबा, तर तो मुलगा म्हणायच्या आधीच मी म्हणालो ते तो डायलॉग. तर टीचरने पाहिलं कोण आहे हा, कोण आहे, मग सगळे उत्कर्ष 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 म्हणून मी म्हटलं झालं आता परत ओरडा पडणार. मग टीचरने मला बोलवलं, मग तो रोल मला मिळाला आणि मग परत मी पहिल्यांदा जिंकलो ऍक्टिंगमध्ये.
मी तिकडे सांबा पावला.
सांबा मला पावला.
<laughs>
आणि म्हणजे जेव्हा जेव्हा मी अशा मस्ती करत काहीतरी वेगळं केलं तेव्हा तेव्हा मी जिंकलो. आणि मग तो मला ऍक्टिंगचा पहिला अवॉर्ड तेव्हा मिळाला. त्याच्यानंतर बरं
पण तो ॲक्टिंगचा अवॉर्ड मिळाला, आजही तुमच्या लक्षात पक्का आहे?
येस पक्का आहे, पक्का. म्हणजे मी पहिल्यांदा तो रोल केलेला तेव्हा मी कसं रेडी झालो, केस विस्कटायचे, तिथे ते गब्बर सिंगने जे लॉकेट घातलं होतं तसं ते लॉकेट कसं बनवायचं, खूप प्रयत्न करून, कारण का ते काही मोठं कॉम्पिटिशन वगैरे नव्हतं, शाळेतल्या शाळेत मुलांचं होतं.
हो. बरोबर. नाही, पण ती शाळेतल्या काळातलं मोठी आठवण आहे ती.
येस. आणि तसंच जे आता फिटनेस वगैरे मी करतो तर त्याच्यासाठी माझे वॉल्टर सर होते आणि राय सर, हे दोघे आमचे ना स्पोर्ट्स टीचर होते. राय सर पहिली ते चौथी होते आणि वॉल्टर सर हे पाचवी ते दहावीपर्यंत होते. ह्या दोघांनी ना बरंच माझ्यावरती त्या गोष्टी संस्कार केले.
बरोबर.
म्हणजे मैदानी खेळ मी खेळायचो. तर माझं पहिलं जे मला प्राईज मिळालं होतं बुक बॅलन्सिंग, मी आजही म्हणतो की ज्याच्यामध्ये खूप मस्तीच आहे ते बुक बॅलन्सिंग करत आपण पुढे जायचं, जो जिंकेल त्याला. तर अशा काही स्पोर्ट्स म्हणजे मस्तीवाले स्पोर्ट्स असतात ते मी खेळायचो, खो खो, कबड्डी, फुटबॉल, असं करत करत मग कॉलेज.
बरोबर. शिक्षकांची एखादी आठवण तुम्हाला तुमच्या त्या काळात, म्हणजे शिक्षा तर दिलीच पुसायची, दुसरी गोष्ट तुम्हाला गणित गणित हा विषय नावडता होता, बरोबर, पण आयुष्यातली गणित सोडवताना ह्या शाळेचा काय फायदा आला?
<laughs> खूप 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 खूप. म्हणजे मी सांगेन ना की आयुष्यातली गणित जी सोपी होत आहेत ती फक्त आणि फक्त शाळेमुळे होत आहेत. म्हणजे मी तुम्हाला सांगेल, एक किस्सा सांगतो. बिग बॉसमध्ये एक राऊंड होता, dog and the bone task, आणि खूप फ्रॅक्शन ऑफ सेकंडमध्ये मी तो बोन उचलला होता आणि सगळे चाट पडले होते की अरे हा किती फास्ट याचा रिॲक्शन आहे, किंवा एक डायमंड उचलायचा टास्क होता तो खूप फास्ट मी उचलला होता. हे जे काही मी टास्क करायचो ना, हे खरं तर मी माझ्या शाळेमध्येच केले. मी खूप स्पोर्ट्समध्ये ॲक्टिव्ह होतो, मैदानी खेळ बाहेर खेळायचो मी, ग्राउंडमध्ये. आम्ही शाळेच्या समोर एक ग्राउंड होतं गणेश मैदान, तिथे मी क्रिकेट दिवसेंदिवस खेळायचो, टेनिस खेळायचो, पकडापकडी, खो खो, कबड्डी.
बरोबर.
तर मी तो मुलगा होतो जो कधीच व्हिडिओ गेममध्ये रमला नाही, जे आताच्या पिढ्यांमध्ये आपण बघतो. मी तो होतो की ज्याला मैदानी खेळ आवडायचे.
बरोबर.
आणि आजही तुम्ही बघा ना, माझ्या घरात जर तुम्ही विचारलं तर सगळ्यात मस्तीखोर आमच्या घरामधले मधला मीच आहे.
<laughs> आजी आजोबांची काय आठवण सांगाल की शाळेतल्या दिवसात तुम्हाला काय आठवते?
हा, तर माझी आजी म्हणजे मम्मीची मम्मी स्पेसिफिकली, कारण का माझी आजी लीला हरी हरी दगडू शेवडे माझी आजी आजी आणि आजोबा हरी दगडू शेवडे, ह्या दोघांनी ना म्हणजे सावली असते ना तसा आमचा सांभाळ केला.
हो. ओके. सावलीसारखा पाठलाग करायचे.
हा, आणि पाटला तुम्हाला तो किस्सा सांगेल मी.
तोच.
<laughs> एकदा काय, एकदा नाही, नेहमी असं यायचं ना की त्यावेळेला आमच्या मम्मी पप्पांनी आमच्यासाठी ऑटो रिक्षा बुक केली होती की शाळेत घ्यायला आणि सोडवायला.
हा, सोडायला, बरोबर.
पण आमच्या आजीचं नेहमी असं असायचं की हा ऑटोवाला किडनॅप केलं तर त्याने मुलांना, तर आम्हाला ऑटो घेऊन जायची शाळेत, पण माझी आजी चालत चालत तेवढ्या लांब.
बरोबर. नाही, पण त्या पिढीला काळजी होती, त्या पिढीला काळजी.
हो, तर आमची आजी चालत चालत मागे यायची बघायला आणि मग त्या गेटमधून बघायची. मग आम्ही प्रार्थनेला उभा असायचो, ते बघायचे आणि मग ती घरी रिटर्न जायची की हा माझा नातू पोहोचला. तर तिचं नित्यक्रम हा डेली तेच होता.
हम्म.
आम्ही शाळेत ऑटो आम्ही तिघे जायचो, हर्षद, उत्कर्ष, आदर्श, ऑटोमध्ये तिघे जायचो आणि अन्य बाकीची मुलं. पण आमची आजी चालत यायची, आजोबा आम्हाला चालत घ्यायला यायचे, मग आमच्याबरोबर यायचे. आमचा आमच्यावरती खूप प्रेम म्हणा किंवा खूप लाड जर कोणी केला तर आमच्या आजी आजी आजोबांनी केला.
मम्मीच्या मम्मी मम्मीने आणि पप्पाने. म्हणजे ते त्यांचा जेव्हा अंतिम दिवस त्यांचे होते तरी त्याही वेळेला ते फक्त आमची काळजीच करत होते.
काळजीच कर.
ते कधीही अशा ना घराच्या बाहेर नाही जायचे की नाही नाही आमचे नातू घरात आहेत, आम्ही नाही जाणार. मम्मीला येस, आमच्यावरती खूप जास्त प्रेम केलं आमच्या आजी आजोबांनी खरं तर.
आजी दुधावरची साय असते तसंच. <chuckles>
मग आजी आजोबा पप्पांचे आई वडील, तर आजोबा प्रल्हाद शिंदे हे खूप बिझी असायचे कार्यक्रमामध्ये, पण जेव्हा जेव्हा भेटायचे ना तेव्हा त्यांचे सामाजिक भान किंवा त्यांचं गाण्याबद्दलचं प्रेम ह्या गोष्टी नकळत आम्ही शिकत गेलो.
बरोबर. ह्या आजोबांची सांगितली स्टोरी, त्या आजोबांची स्टोरी सांगताना त्यांच्याकडनं तुम्हाला काय शिकायला मिळालं?
आजोबांकडनं म्हणजे मी आजोबांकडनं ना दोन्ही आजोबा, हा बरोबर
नाही, दो दोन्ही आजोबांचं बोलतोय, म्हणजे असं नाही की त्यांच्याकडनं, कारण त्या आजोबांच्याकडे गाण्याचं वैभव होतं आणि जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत ते गाणार आहे.
बरोबर आहे, बरोबर बरोबर
म्हणजे हे तर माझ्या मनातलं बोलत नाही, हे सगळा प्रेक्षक वर्ग त्यांच्याबद्दल घेत असून त्यांचे तुम्ही नातू आहात, हा आम्हाला सगळ्या प्रेक्षक वर्गाला अभिमान आहे.
बरोबर
आणि त्यातून तुम्ही शिक्षणाचं ओढा घेऊन आणि वडिलांची इच्छा की डॉक्टर झालं पाहिजे आपल्या तरी घरात कोणतरी, आणि हा किस्सा तर तुम्ही सांगितलाच नाही.
बरोबर. <laughs> कसं आहे ना की आमच्या घरामध्ये वडिलांकडचे जे दिवस होते ते खूप कष्टाचे दिवस गेले. गाण्याचं म्हणजे तेराव्या वर्षी पप्पांना तबला घेऊन बाहेर जावं लागायचं आणि मग तो कष्टात त्यांचा काळ होता, स्ट्रगल पिरियड ज्याला आपण म्हणतो. त्याच्यामुळे त्यांना शिक्षण नाही घेता आलं. नववीपर्यंत शिक्षण झालं त्यांचं, पण त्यांना शिक्षणाची ओढ होती, त्यांना महती त्या गोष्टीची. आमच्या घरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले ह्यांचेच टॉपिक सुरू असतात नेहमी. त्याच्यामुळे ना आमच्या घरामध्ये नेहमी होतं की शिक्षण घेतलं पाहिजे. आणि माझ्या मम्मीकडचे माझे मामा, बरेच मामा आहे ना, हे शिकलेले खूप आहेत. त्याच्यामुळे कोणी डॉक्टर आहे, कोणी प्रिन्सिपल आहे, कोणी चांगल्या मुद्द्यावर आहे, हुद्द्यावर आहेत. म्हणून माझ्या मम्मीचं नेहमी असायचं की शिक्षणची जबाबदारी माझी मम्मी घ्यायची आणि वडिलांचं होतं की शिक्षण झालं पाहिजे, तर त्याच्यासाठी मेहनत लागेल ते ते करायचे. म्हणून त्यांचं होतं की एक मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, कारण का समाजाने, ह्या महाराष्ट्राने किंवा आपल्या रसिक जणांनी आपल्याला खूप दिलेलं आहे. पण ही परतफेड आपण सेवा करू शकतो गाण्यातून, मनोरंजन करू शकतो, पण खरी सेवा आपल्याला तेव्हाच करता येईल जर आपल्याकडे शिक्षण असेल, तर आपल्याला दुसऱ्या व्यक्तीची मदत करता येईल. म्हणून त्यांचं होतं की तू डॉक्टर बन. सुदैवाने म्हणा किंवा दुर्दैवाने म्हणा, पण मी शिक्षणामध्ये खूप चांगला असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये त्यावेळेला सातवा आलो होतो. आणि तेव्हा सी ई टी असायची आणि सी ई टीची परीक्षा क्रॅक केली आणि क्लासेस वगैरे करून सगळे मस्ती दंगा करून पण शिक्षण चांगलं झालं आणि मेडिकलमध्ये माझा प्रवास सुरू झाला. तर पुण्यामध्ये माझा प्रवास तो सुरू झाला डी वाय पाटील मेडिकल कॉलेजमध्ये. आणि मला तो दिवस आठवतो की वडील बऱ्याच वेळेला शाळेत आम्हाला आमच्या प्रॅ पॅरेंट मिटिंगला न नसायचे किंवा पॅरेंट मिटिंगला येतच नसायचे. पण ज्या वेळेला माझं मेडिकलमध्ये ॲडमिशन झालं तेव्हा माझे वडील मला सोडवायला आले होते मेडिकल कॉलेज डी वाय पाटील पिंपरीमध्ये. आणि तेव्हा ते मला एक गोष्ट म्हणाले होते की तू डॉक्टर होत असताना, तू डॉक्टर झाल्यावर एक लक्षात ठेव, तू माणूस म्हणून दुसऱ्या माणसाचा दुःख, त्याचं येणारं संकट हे कसं टाळू शकशील याच्याकडे जास्त भर दे. उद्या माझा दुश्मन जरी आला तर त्याला आधी तू माणूस म्हणून ट्रीटमेंट दे. तो माझा दुश्मन आहे किंवा तो आपल्याबद्दल वाईट विचार करतो हा कधीच विचार नाही आणायचा. माणूस म्हणून तू त्याची ट्रीटमेंट करायची. मला तेव्हा वाटलं की ही शिक्ष ही शिकवण का, तर ते नंतर मला कळत गेलं. मग मेडिकलचा प्रवास सुरू झाला आणि आमचे प्रिन्सिपल होते doctor D B Sharma sir, doctor Khobragade madam आणि असंख्य तिकडचा तो स्टाफ होता. त्या सगळ्यांनी इतकं मला प्रेम दिलं. माणूस म्हणून मला मेडिकलमध्ये आल्यावरती खूप घडायला मिळालं, खूप बघायला जीवनाचं महत्त्व काय आहे, दुसऱ्यांसाठी कसं जगायचं हे कळालं. म्हणजे एक किस्सा म्हणून सांगेन की ज्यावेळेला पुण्याला गेलो आणि आजोबांचे शिष्य मला भेटायला यायचे, कारण मी पहिल्यांदा पुण्याला शिकायला होतो, आमच्या घरातून मी पहिला मुलगा होतो जो बाहेर शिकायला गेला. तर तिकडे त्यांचे शिष्य आले की ते सांगायचे, तुमचे आजोबा इकडे तळेगावमध्ये एका आश्रमाला भेट द्यायचे अंध मुलांच्या, आणि तिकडे जाऊन ते गाणं वगैरे गायचे, पंखा त्यांना लागेल ते साहित्य ते गिफ्ट करायचे, दान म्हण म्हणणार नाही मी, गिफ्टच म्हणेन. आणि आम्हाला कुणालाच हे माहिती नव्हतं. पण हे जेव्हा मला कळालं की अरे आमचे आजोबा असंही काही करतायत, तर त्या गोष्टीची ओढ मला फार लागत गेली. आणि शाळेमध्ये ते बघितलं होतं, कारण शाळेमध्ये गुरुद्वारा होता आमच्या, तर तिकडचं जे शीख समुदाय असतं ते कसं दुसऱ्यांची मदत करण्यासाठी पुढे अग्रेसर असतं हे मी लहानपणी बघितलं. कॉलेजमध्ये म्हणजे एक किस्सा म्हणून सांगतो की फर्स्ट इयरमध्येच होतो मी, ॲनाटॉमी फिजिओलॉजी चा तास असायचा. तर ब्रेकमध्ये एक माणूस आमच्याकडे, एक आमचा मुलांचा ग्रुप होता, ब्रेकमध्ये आम्ही बसलो होतो. तर त्यावेळेला एक पेशंटचा रिलेटिव्ह आला होता आणि तो सगळ्यांना विचारत होता, बी पॉझिटिव्ह रक्त आहे का, बी पॉझिटिव्ह रक्त आहे का. आणि माझं रक्त बी पॉझिटिव्ह होतं आहे म्हणजे. तर मी त्याला म्हणालो की माझं बी रक्त बी पॉझिटिव्ह आहे. तर तो म्हणाला, सर असं असं माझ्या फॅमिली मेंबरला लागतं, तर तुम्ही देऊ शकाल का? मी कुठलाही विचार न करता ते ब्लड डोनेट केलं. ते पहिलं ब्लड डोनेट मी केलं. आणि घरी आल्यावर पुण्याच्या घरी माझी मम्मी आणि माझी आजी होती त्या दिवशी, तर मम्मीला सांगितलं, तर माझी मम्मी म्हणली, अरे आम्ही तुला शिकायला पाठवतो, तू हे असे काही काही कामं करून येतो, तुझं रक्त काय आम्ही सगळ्या जगाला वाटायला ठेवलंय का? तर ही माझ्या मम्मीची काळजी होती. पण नंतर तिने मला हळदीचं दूध, जेवण, जसं की मी आत्ता पटकन मला रक्त डबल येईल अशा याच्याने, आणि नंतर बसली आणि मग तिला खूप अभिमान वाटला या गोष्टीचा. आणि ती म्हणाली की तू आज जे केलंयस ना, एक आई म्हणून मला तुझी काळजी वाटली, पण तू जे केलंस ते मला खरंच अभिमान आहे तुझा ह्या गोष्टीचा. आणि मग ती पप्पांना फोन करून सांगत त्या गोष्टीबद्दल सांगत होती की त्याने इतकं चांगलं काम केलं. मग मला कळालं की अरे आपण जे चांगलं काम करतो त्याचा अभिमान आपल्या घरच्यांना नेहमी असतो. अशा काही गोष्टी. मग त्याच्यानंतर आजोबांमुळे, त्या विचारामुळे मी स्वर सम्राट प्रल्हाद शिंदे चॅरिटेबल ट्रस्ट सुरू केली. आणि मग त्याच्यातून मी आता जे काही समाजकार्य करतो, म्हणजे मी असेल, आदर्श असेल, वडील असतील, आम्ही कधीच कोणाकडूनही पैसे घेत नाही, गव्हर्नमेंटकडूनही घेत नाही. आम्ही नेहमी प्रयत्न करतो की आमच्याकडे जे काही जमेल, आमच्याकडनं जे जमेल त्याच्यातून आम्ही कशी मदत समाजाला करू शकू. मग कोल्हापूरचा पूर आलेला असेल, कोरोनामध्ये जेव्हा मी ड्युटी करत होतो, म्हणजे हा तर मजेदार किस्सा आहे खरं तर. कोरोना ज्या वेळेला आला आणि मी P G London, P G D M S U S A केलं होतं, म्हणजे post graduate in emergency medical service, M D मेडिसिनच्या नंतर. तर हे शिक्षण घेतल्यामुळे मला एमर्जन्सीमध्ये काय करायचं आहे ह्याचं नॉलेज होतं. पण ज्या वेळेला कोविड योद्धा ही संकल्पना सरकारने राबवली आणि ज्यांनी ज्यांनी एमर्जन्सीमध्ये काम केले त्यांनी सगळ्यांनी आता रुजू व्हायचं आहे असा संकल्प जेव्हा मी न्यूजमध्ये पाहिला आणि मग मी विचार केला की आपण क्लिनिक सुरू ठेवायचं, आपण ड्युटी पण करायची. आणि मग कोरोनामध्ये ड्युटी करत होतो. तर माझे काका मिलिंद शिंदे, पप्पा आनंद शिंदे हे सगळे गावी होते त्यावेळेला. तर मिलिंद काकांनी मला कॉल केला, मला आठवतं अजून, आणि माझी काकू ज्योती काकू, तर त्या दोघांनी काळजीपोटी मला कॉल केला आणि मला म्हणाले की अरे तुला कळतं का, इकडे माणसांचे जीव चाललेत, आम्ही सगळे ते गावात आहे, तू काय करतोयस तिकडे आणि पेशंट बघतोय त्याच्यामध्ये, आणि आम्हाला तुझी काळजी वाटते, लवकर तू इकडे गावी ये. तर मी त्यांना आठवण करून दिली की म्हटलं काका तुम्ही सगळ्यांनीच मला डॉक्टर ह्यासाठीच केलं होतं की आपण समाजाच्या मदतीला यायला पाहिजे. तर ते म्हणाले अरे आम्ही तुझा मी तुझा काका आहे रे, तुझी काळजी वाटणारच, पण मला गर्व आहे की तू हे सगळं करतोयस. आणि माझी काकू, मला आठवतं की माझी काकू कोरोनामध्ये वारली, पण तो जो लास्ट कॉल होता ना माझ्या काकूबरोबर माझा, तो मला आजही आठवतो. माझी काकू मला म्हणाली होती की तू काळजी घे बरं का, आणि एखादा दुसरा जो कोणी पेशंट येईल लांबून दुरून जरा चेक करायचं, कारण का आमच्याकडे दुसरा उत्कर्ष शिंदे नाहीये. हे जे तिचे बोल होते ना, मला ते ती जेव्हा कोरोनामध्ये ती वारली तेव्हा मला ते तेच शब्द आठवत होते की आमच्या घरामध्ये खरं तर सगळे एकत्र राहतात, जॉईंट फॅमिली आमची सगळ्यांची. आणि मग त्यावेळेला मला ते जाणवलं की आपल्यावरती प्रेम करणारा माणूस, आपल्यावरती प्रेम करणारे जे कोणी, त्यांना त्यांचे कोणी आपलं आई असतं, कोणी काकू असते, कोणी मावशी असते, पण आपण जे या धर्तीवर आहोत तर एकामेकांशी प्रेम करण्यामध्ये आपला वेळ घालवला पाहिजे. नाही तर बऱ्याच वेळेला आपण बघतो की अरे हा याच्यावर जळतो, तो त्याच्यावर जळतो, आणि हा याला कमी, आपण म्हणतो भावकीमध्ये त्रास असतात, पण आमच्यामध्ये तसं काहीच नाही आहे. आमच्यामध्ये आजही माझे ते दहा भाऊ आहेत शिंदे फॅमिलीमधले, ते एकामेकांच्या शब्दांच्या पुढे जात नाहीत. तर शिंदेशाही हा जो परिवार तुम्ही म्हणता ना, तर खरं तर ही आमची एकजूट आहे आमच्या सगळ्या भावांची, चुलत भाऊ असेल, मावस भाऊ असेल, या सगळ्यांची. म्हणजे मी मावस भावाबद्दल सांगेल, प्रज्योत माझा मावस भाऊ आहे, जो टी सिरीजमध्ये आता मराठी डिपार्टमेंटचा मॅनेजर आहे. मी त्याचा तुम्हाला किस्सा सांगेल. तो माझा लहानपणाचा चड्डी बडी आपण जसं म्हणतो ना, तर तो मग बाईकवरती जेव्हा मी फिरायचो तर तो नेहमी माझ्या हर एका ॲक्सिडेंटमध्ये असायचा. म्हणजे मेडिकलला मी मुंबईतून पुण्याला जेव्हा जायचो तर मी बसमध्ये जायचो, शिवनेरी बस असायची दादर, तर तो नेहमी मला फक्त ड्रॉप करायला यायचा की तू तिथे पोचला की तो रिटर्न यायचा.
तर असा खूप लाडावलेला, सगळ्यांच्या मध्ये मस्ती करणारा असा मी मुलगा, असा तो मी घडत गेलो. खरं तर मी माझ्या सर्व मित्रांना, शाळेतील असतील किंवा अन्य सर्व मित्रांना मी हाच सल्ला देईल. जसं माझ्या परिवाराचं, माझ्या वडिलांचं, माझ्या आईचं स्वप्न होतं की मी डॉक्टर झालो पाहिजे. त्यांनी त्यांचं शिक्षण त्यांना पूर्ण नाही करता आलं तर त्यांनी त्यांचं शिक्षण, त्यांचं जे अपुरं राहिलेलं शिक्षणाचं स्वप्न होतं ते माझ्यात पाहिलं आणि त्यांच्यामुळे मी डॉक्टर झालो. पण माझ्यामधला जो कलाकार होता, गायक, अभिनेता किंवा जे काही मला पुढे करायचं होतं, मला नेहमी वाटलं की अरे आईवडिलांचं हे स्वप्न आहे, आपण हे पूर्ण करूया. आणि मी तेच केलं. आमच्या पूर्ण आजपर्यंतच्या खानदानामध्ये कोणीच डॉक्टर नव्हतं. फक्त आणि फक्त या सगळ्यांच्या जिद्दीमुळे मला डॉक्टर होता आलं, कारण का ह्यांनी ते माझ्यात पेरलं आणि मी आधी त्यांचं स्वप्न पूर्ण केलं. आणि त्याच्यानंतर आत्ता जे गायक किंवा मी बाकीच्या आर्ट आर्टिस्ट म्हणून जे तुमच्यासमोर दिसतोय ते आता माझं स्वप्न मी पूर्ण करतोय. तर मला तुम्हाला तेच सांगायचं आहे, आपले आई वडील आप त्यांचं आयुष्य आपल्यामध्ये बघतात, तर आपलंही हे कर्तव्य आहे की आधी त्यांचं स्वप्न पूर्ण करायचं आणि मग आपण आपल्या स्वप्न पूर्ण करण्यासाठी पूर्ण आयुष्य देऊ शकतो. तर ह्या सर्व गोष्टी म्हणजे मी तुमच्यासमोर आज बसलोय किंवा तुमच्यासमोर आज एक सेलिब्रिटी म्हणून दिसतोय, तर खरं तर माझ्यामधला स्टुडंट आजही जिवंत आहे. मी आजही नवनव्या गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करतो, आजही कुठेतरी काहीतरी वाचत असतो, कुठे काही ना काहीतरी नवीन शिकत असतो. तर हा जो काही विद्यार्थी जिवंत माझ्यात आहे तो फक्त आणि फक्त माझ्या शाळेमुळे आहे, मला भेटलेल्या असंख्य गुरूंमुळे आहे. तर तुम्हीही तुमच्यातला वेगवेगळा टप्प्यातला वेगवेगळा गुरु नेहमी शोधत राहा, तुमच्यातला विद्यार्थी जिवंत ठेवा आणि आपल्या शाळेला अभिमान वाटेल असाच विद्यार्थी नित्यनेमाने पुढे जात राहावा, हीच सगळ्या शाळेला वाटत असतं. तुम्ही तोच विद्यार्थी व्हा.
सरांच्या तुम्ही शाळेच्या आठवणी तर ऐकल्याच, शिक्षणाचे योगदान आणि समाजकार्याचा प्रवास डॉक्टर उत्कर्ष शिंदे सरांनी आपल्याला पुन्हा पुन्हा त्याच पाऊल वाटावरती आपल्याला घेऊन गेले. सरांनी आता दिलेला सल्ला तर तुम्ही मुलांना ऐकलाच असेल. आता शाळेच्या आठवणी, शिक्षकांचे योगदान आणि आईवडिलांचं योगदान, समाजकार्याचा प्रवास आणि डॉक्टर उत्कर्ष शिंदे सरांनी आपल्याला पुन्हा पुन्हा त्या पाऊलवाटावरती घेऊन गेलेत ते. अशाच आठवणींचा उजाळा देण्यासाठी पाहत राहा गावाकडच्या वाटा, माझी शाळा माझी आठवण. धन्यवाद सर, तुम्ही माझी शाळा माझी आठवण या सदरात उत्कृष्ट आणि खूप छानपैकी मुलांना सल्ला दिलात आणि मुलं तर फॉलो करतील अशी माझी अपेक्षा आहे.
Thank you sir. खरं तर तुमच्या या उप उपक्रमाला माझे खूप खूप मनापासून सलाम. आणि गावाकडच्या वाटा, माझी शाळा माझी आठवण ह्या वेगळ्या कॉन्सेप्टसाठी तुम्हा सर्वांचे, प्रेक्षकांचे, व्ह्युअर्सचे मी खूप आभार मानतो. आणि आपल्यातला विद्यार्थी जिवंत ठेवण्याचं हे कार्य भरत भाऊ करतायत, तर छायाचित्रकारही तुम्हीच आहात भरत मुळावडेकर सर. आणि खूप चांगलं वाटतंय की अशा काही कॉन्टेंट्सचा विचार तुम्ही करून विद्यार्थ्यांमध्ये विद्यार्थी जिवंत राहण्यासाठी नवं काही शिकण्याची ऊर्जा नित्यनेमाने जिवंत ठेवावी, हा तुमचा संकल्प पुढे अशीच वाट अशी सुरू राहू दे.
धन्यवाद.
आणि संस्कार, संस्कृती तुमच्या ह्या चॅनलमधून दिसते, दिसत राहावी आणि महाराष्ट्राला नव पुढची पिढी घडत राहावी.
धन्यवाद सर.
Thank you.
अ, खूप छान मोलाचा सल्ला दिलात तुम्ही. अनेक मान्यवर आलेले आहेत, येत आहेत. अ, बऱ्याचशा मान्यवरांनी आपल्याला अपॉइंटमेंट दिलेले आहे, पण त्यांचं अ, कामाचं स्वरूप पाहता त्यातून त्यांनी बोलण्याचा वेळ देणं हेही खूप मोठं आहे.
बरोबर.
आणि मी अ, आवर्जून कधीच फोन करत नाही, कारण ते त्यांना डिस्टर्ब करायचं नसतं. कारण माझ्या प्रेक्षकांना हे सांगावं लागेल की अरेच्चा, तू ह्या अ, एवढ्या मान्यवरांना कसा भेटतोस? <laughs> हां, कारण कसं असतं सर, प्रेक्षक वर्ग असा असतो, नंबर मिळाला की ते त्यांना छळत बसतात, त्यांना कॉल करतात, त्यांचं टाइम टेबल बघत नाहीत. तर माझं मुलांना, प्रेक्षकांना सांगणं आहे, तुम्ही कोणत्याही मान्यवरांना भेटा, त्यांचं टाइम टेबल बघा, त्यांचा शेड्यूल बघा, त्यांनाही काही घरगुती कामं असतात, त्यांनाही त्यांच्या शेड्यूलमधली कामं असतात, तर तो पाहण्याचा जरूर प्रयत्न करावा. आणि मी ते नेहमी पाहतो आणि तो शब्द पाळतो. मी कोणत्याही मान्यवरांना मेसेज केल्याशिवाय, त्यांची परवानगी घेतल्याशिवाय फोन करत नाही. हे तुम्ही पहिले फॉलो करा. मोठ्यांचा आदर तेव्हाच राखला जाईल जेव्हा तुम्ही त्यांचा त्यांच्या वेळेची कदर कराल. ते आज जे ह्या स्टेपपर्यंत पोचलेत, त्यांनी ती वेळ पाळली आणि त्या वेळेला ते तरले म्हणून तिथपर्यंत पोचलेत. तर तुम्ही त्यांच्याजवळ पोचायचं असेल तर तुम्ही तेवढी पायरी सांभाळायलाच हवी ना.
विद्यार्थ्याने गुरु जेव्हा निवडायचा असतो किंवा आपल्याला काहीतरी पुढे जायचं आहे, तर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये नित्यनेमाने पंक्च्युअलिटी आणि ज्या ज्या गोष्टीला महत्त्व द्यायचं आहे, कष्ट, नित्यनेमाने ज्या त्या कष्टाच्या मागे जो पाठपुरावा लागतो ते करणं आणि एकामेकांना रिस्पेक्ट देणं आणि स्वाभिमान जिवंत ठेवणं, हे जोपर्यंत विद्यार्थी वर्ग ह्या गोष्टी अंगी आणत नाही तोपर्यंत मला वाटतं तो जगात वेगळा दिसणार नाही.
येस, बरोबर बरोबर, परफेक्ट. Thank you.
Thank you.